मुंबईच्या शहरा फुलांचा गोजिला आणि.
स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सार्वजनिक गणेश उत्सव जे गावाकडे साजरे केले जातात ते कशाप्रकारे साजरे केले जातात. गावाकडेचं नाव घेतलं म्हणजे आपण सर्वात पहिले जातो ते म्हणजे कोकणामध्ये. कोकणामध्ये वेगळ्या प्रकारचे गणेश उत्सव साजरे केला जातात. त्याच्या ते बघण्यासाठी खूप पर्यटकसुद्धा कोकणामध्ये जातात. कोकण सोडूनसुद्धा मुंबई किनारपट्टीवर असे गावं आहेत जिथे आपण पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतो, सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतो आणि घराघरामध्ये सुद्धा आपले लाडके बाप्पाचं आगमन होते. तर ते कशा प्रकारे गणेशोत्सव साजरे केले जातात ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया ह्या व्हिडिओमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव गावाकडे कसे साजरे केले जातात. आणि त्यासाठी सर्वात पहिले जाऊया आमच्या गावातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडपमध्ये. चला तर जाऊया.
विनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, Ganpati Bappa Morya. गणपतये नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, Ganpati Bappa Morya. ॐ गणपतये नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, मंगलमूर्ति मोरया.
तर बघितलं आमच्या गावातील सार्वजनिक गणेश उत्सव मंडपमध्ये कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने बाप्पांची स्थापना झालेली आहे, कशा प्रकारची सजावट केलेली आहे बाप्पांसाठी आणि आपण तिकडचं दर्शन घेतलेलं आहे. तर आमच्या गावामध्ये सुद्धा घराघरांमध्ये आपले लाडके बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि तिकडे कशा प्रकारची सजावट आहे, कसा देखावा आहे तो आपण बघूयात. चला तर जाऊया गावामध्ये आणि बाप्पांचे दर्शन घेऊया.
चापधर संग्राम जित खर दूषणम मनुजाहि राचेउ मिलहि सो बरु सहज सुंदर सीलु सनेहु जानत मुदित मन मंदिर चली मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल।
उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू तारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
या चिकमाळेला रेशमी मावशा दोरा ग, मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग, रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग.
तर आता वेळ झालेली आहे बाप्पांच्या आरतीची, तर चला आरतीला. तर सर्व बाप्पांचे दर्शन आपल्या झालेले आहे आपल्या गावातील आणि सार्वजनिक गणेश मंडळातील सुद्धा. आणि आता वेळ झालेली आहे, आपण बघूया की संध्याकाळच्या वेळेस इथे आमच्या गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा ठेवले जातात. तर ते कशा प्रकारे होतात, त्याच्यामध्ये सर्व लहान मुलं सहभाग घेतात आणि हा सांस्कृतिक कार्यक्रम आमचा खूप सुंदर होतो. तर चला बघूया आपण हा सांस्कृतिक कार्यक्रम कशा प्रकारे होत होतो. तर आता सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होणार आहे आणि स्टेजच्या मागे त्याची तयारी चालू आहे. तर आपण बघू शकतात स्टेजच्या मागचे बिहाइंड the scenes कशा प्रकारे आहेत ते. सांस्कृतिक कार्यक्रम सुरूच होणार आहे थोड्याच वेळात. तर चला सुरू करूया सांस्कृतिक कार्यक्रम बाप्पांच्या गाण्याने.
Hello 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 hello. Ganpati Bappa गोरा गोरा पार, पार्वतीचा बाळ हा दिसतो कसा छान, पार्वतीचा बाळ हा दिसतो कसा छान.
तुम्ही भारी जणू अप्सरा मी खास, नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी.
आहे व्हॉट्सअप. संपूर्ण जग माझ्या मुठीमध्ये आहे. लहान मुले, म्हातारे, तरुण पिढी सर्व माझ्या मागे दिवाने आहेत.
वा वा, टिकटॉक बंद झालं. टिकटॉक.
मी आहे टिकटॉक.
आशिष.
नेता नेता, अभिनेता, खेळाडू माझ्यासोबत टिकू शकत नाही. Thank you.
हे कुठला आहे?
मी आहे इंस्टाग्राम. मी सर्वांना माझा
ए बस कर.
मी आहे इंस्टाग्राम. मी तुमच्या सर्वांच्या मोबाईलमध्ये राहतो. तुम्ही मला रील आणि स्टोरीजसाठी वापरतात. मी या सर्वांना माझा वेड लावलेला आहे.
वेड लावले.
मी आहे यूट्यूब. मी व्हिडिओ आणि रीलच्या बाबतीत राजा आहे. मी तुम्हाला रात्रंदिवस व्हिडिओ आणि रील बनवण्याचे वेड लावतो.
गुगल गुगल नाव आहे माझं. मी ते पण जाणतो जे तुम्हालाही माहीत नाही. मी या युगाचा राजा आहे. मी टाचणी ते मोठी मशीन बनवण्याची माहिती मी एका सेकंदात देतो.
तू राज ठाकरे आहे.
तुम्ही सगळे तर मला ओळखत असतील. मी आहे फेसबुक. तुम्हा सर्वांना मी वेड लावलेला आहे. तुमचे सगळ्यांचे फेसबुक अकाउंट्स माझ्याकडेच असतात. माझ्यापासूनच सोशल मीडियाची सुरुवात झालेली आहे. तुमचे पहाटेपासून ते रात्रीपर्यंत ते सगळे पोस्ट मीच बघते.
तर मित्रांनो, कसा वाटला सांस्कृतिक कार्यक्रम? आणि सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर थोडासा आम्ही विचार केला की रात्रीच्या वेळेससुद्धा आजूबाजूच्या गावांमध्ये सुद्धा गणपती आहेत, तर तिकडचा फेरफटका मारून येऊया आणि बाप्पांचे दर्शन घेऊया रात्रीच्या वेळेस. तर चला जाऊया आणि फेरफटका मारूया. नाही गौरी बरोबर नाही आज. तर फेरफटका मारता मारता आम्हाला लागली भूक, त्याच्यामुळे आम्ही निघालो काहीतरी खाण्यासाठी, म्हणजे काहीतरी पिण्यासाठी. फेरफटका मारून परत एकदा मंडपात आलं तर तेव्हा तिकडे लागला होता जागरणासाठी प्रोजेक्टरवर पिक्चर. एवढी सर्व मजा केल्यानंतर दीड दिवसाचे आमचे बाप्पा निघाले आहेत विसर्जनासाठी. तर कशा प्रकारे होते बाप्पांचे विसर्जन बघूया आपण ह्या व्हिडिओमध्ये.
वर्षभर वाट बघून अकरा दिवसांचा हा बाप्पांचा सण कसा निघून जातो कळतच नाही. जाता जाता डोळ्यामध्ये अश्रू सोडून निघून जातो.
तर बाप्पांना निरोप द्यायची वेळ झालेली आहे. तर चला बोलूया, Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला, Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या. ह्याच आशेने की गणपती बाप्पा ह्या वर्षी चालले आहेत, पुढच्या वर्षी लवकर येतील, परत हा आनंदाचा सण आपण साजरा करू आणि बाप्पांना ह्या वर्षीचा अखेरचा निरोप देऊया. चुरीपाडाच्या राजाचा.
उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू तारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.